मेगा police bharti दोन हजार पंचवीस अंतर्गत पाहू शकता दहा हजारपेक्षा जास्त जागा या भरल्या जाणार आहेत. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर एस आर पी एफ अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या अंतर्गत पाहू शकता घटकनिहाय कोणत्या घटकासाठी किती जागा आहेत उपलब्ध आहेत, रिक्त पदांची माहिती ही उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर परीक्षेची जी जाहिरात आहे म्हणजे भरती परीक्षा कधी येऊ शकते, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होऊ शकते, आचारसंहितेच्या अगोदर जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकींच्या आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात येण्याची शक्यता किती आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता मेगा पोलीस भरती प्रक्रिया ही शंभर टक्के राबवली जाणार आहे. या अंतर्गत सगळी प्रक्रिया जी आहे ही पाहू शकता पूर्ण झालेली आहे. प्रत्येक विभागांतर्गत रिक्त पदांची आकडेवारी मागवण्यात आली आहे. रिक्त पदांची आकडेवारी पूर्णपणे डिटेलमध्ये आकृतीबंध जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे. शासनामार्फत त्याबद्दलची मंजुरीसुद्धा प्राप्त झाली आहे. आता लवकरच पाहू शकता ही जी जाहिरात आहे ही जाहीर केली जाईल. तर घटकनिहाय जे रिक्त पदांची संख्या आहे ती पहिल्यांदा आपण चेक करून घेऊयात. यामध्ये पाहू शकता पोलीस शिपाई चालक रिक्त पदांची माहिती हे उपलब्ध आहे. यानुसार पाहू शकता घटकाचं नाव आणि चालक पोलीस शिपाई एकूण रिक्त पदे किती आहेत प्रत्येक घटकनिहाय. यामध्ये पोलीस आयुक्त मुंबई बृहन्मुंबई नऊशे चौऱ्याण्णव टोटल चालक पोलीस शिपाई पदे रिक्त आहेत. पोलीस आयुक्त पुणे शहर पंच्याहत्तर, मीरा भाईंदरसाठी दहा. यानंतर पाहू शकता नागपूर शहरसाठीचे एकशे एकवीस, पोलीस आयुक्त अमरावती शहरसाठीचे एकवीस, सोलापूर शहरसाठी त्र्याहत्तर आहेत. यानंतर ना औरंगाबाद शहरसाठीच्या पंधरा, त्यानंतर पाहू शकता ठाणे ग्रामीणसाठीचे अठ्ठेचाळीस आहेत, पोलीस आयुक्त रायगडसाठी एकूण सहा, त्यानंतर पालघर आहे पाच, सिंधुदुर्गसाठीच्या बावीस, यानंतर नाशिकसाठीचे आहेत पंधरा, अहमदनगरसाठी दहा, पुणे ग्रामीणसाठी एकूण दहा जागा. त्याच्यानंतर पाहू शकता पुढे पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर ग्रामीणसाठी अठ्ठावीस, नांदेड तीस आहेत, लातूर विभागासाठीचे एकोणतीस, नागपूर ग्रामीणसाठी एकूण सत्तेचाळीस, त्यानंतर पोलीस आयुक्त भंडारा एकूण छप्पन्न, चंद्रपूर विभागासाठीचे एक्क्याऐंशी, वर्धासाठीचे छत्तीस, गडचिरोलीसाठी एकशे साठ, गोंदिया पाहू शकता बावीस आहेत, अमरावती ग्रामीणसाठी एक्केचाळीस, अकोला एकोणचाळीस, वाशिम विभागासाठीच्या चौदा, यानंतर पाहू शकता यवतमाळसाठीच्या अठ्ठावन्न आणि लोहमार्ग पोलीस आयुक्त लोहमार्ग नागपूर अठ्ठावीस, अशा एकवीसशे सत्तेचाळीस ह्या तब्बल रिक्तच्या जागा आहेत चालक पोलीस शिपाई पदासाठीच्या आहेत. यामध्ये रिक्त पदांची आकडेवारी या पद्धतीने उपलब्ध झाली. त्याचबरोबर पाहू शकता सशस्त्र पोलीस शिपाई एस आर पी एफ यासाठीची रिक्त पदांची माहितीसुद्धा जा उपलब्ध झालेली आहे. ही भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राबवण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता एस आर पी एफ गट एक पुणेसाठीच्या एकशे सशस्त्र पोलीस शिपाईसाठीच्या एकशे एक्क्याण्णव जागा आहेत.
त्याच्यानंतर गट दोन पुणेसाठी आहे शेहेचाळीस, गट चारसाठी नागपूर चोपन्न, दौंडसाठी आहे पाच एकाहत्तर, धुळेसाठी एकोणसाठ आहेत. त्याच्यानंतर गट सात दौंडसाठी एकशे दहा, मुंबई गट आठसाठी पंच्याहत्तर, सोलापूर आहे तेहतीस, त्यानंतर गोंदिया चाळीस आहे, कोल्हापूरसाठी त्र्याहत्तर, काटोल नागपूर गट अठरासाठी दोनशे त्रेचाळीस सगळ्यात जास्त. त्याच्यानंतर राज्य राखीव पोलीस बल गट एकोणीस कुसडगाव अहमदनगरसाठीच्या दोनशे अठ्ठ्याहत्तर अशा एकूण बाराशे एक या सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठीच्या ह्या रिक्त जागा आहेत S R P F अंतर्गत. आता पोलीस शिपाई भरती प्रक्रिया जाहिरात ही कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भातली अपडेट पाहूयात. तर आता वेगवेगळ्या ज्या भरती प्रक्रिया आहेत, राज्य शासनाचा जो दीडशे दिवसांचा कार्यक्रम आहे ह्या दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत पाहू शकता ही भरती प्रक्रिया पंच्याहत्तर हजार प्रत्येक विभागांतर्गत पंच्याहत्तर हजार पदांसाठीची मेगा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. आता ही भरती प्रक्रिया जी आहे ही विविध विभागांतर्गत असणार आहे आणि या अंतर्गत पाहू शकता जी यानंतरची जी येणारी आता जी आचारसंहिता आहे, निवडणूक आचारसंहिता, त्या अगोदर काही जाहिराती बहुतांश जाहिराती येण्याची शक्यता आहे. आता आपल्याला अशी माहिती या अगोदर मिळालेली होती पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भातली की सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये जी भरती प्रक्रिया आहे त्याची जी मैदानी चाचणी आहे ती घेतली जाणार आहे आणि त्यानंतर कदाचित जी लेखी चाचणी आहे ती घेतली जाऊ शकते. म्हणजे जी आपण पाहू शकता जी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती आत्ताच जाहिरात येण्याची शक्यता आहे, कारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कदाचित ऑगस्ट किंवा जुलै ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्येच जी आचारसंहिता आहे ती लागू होऊ शकते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची. त्यामुळे पाहू शकता जुलैच्या ह्या किंवा पुढच्या महिन्यामध्येच ही जाहिरात ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सुरू होईल. जाहिरात ही येऊ शकते पोलीस भरतीसाठीची, मेगा भरतीसाठीची दहा हजार पदांसाठीची जाहिरात जुलैमध्ये तर शंभर टक्के येऊ शकते, कारण त्यानंतर ना आचारसंहितेमध्ये जाहिराती लागू केल्या जाऊ शकत नाहीत आणि जो दीडशे दिवसांचा कार्यक्रम आहे हा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. त्यामुळे पंच्याहत्तर हजार पदांसाठीची जी मेगा भरती प्रक्रिया आहे यासाठी विविध विभागांतर्गत जाहिराती देण्याची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. पाहू शकता नगर परिषद भरती प्रक्रिया पंधरा जुलैमध्ये जाहिरात येते, म्हणजेच जुलैमध्ये बहुतांश विभागाच्या ज्या जाहिराती आहेत हे येणार आहेत. यामध्येच पोलीस भरती प्रक्रिया विभागांतर्गत प्रत्येक घटकांतर्गत म्हणजे प्रत्येक जो विभाग आहे या विभागांतर्गत जाहिराती हे जाहीर केले जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट सगळ्या विभागांतर्गत जी भरती प्रक्रिया आहे राबवली जाण्याची शक्यता आहे. जाहिराती हे येणे सुरू होईल या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून कदाचित जाहिरात येणे सुरू होईल आणि या सगळ्या पोलीस भरती संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती अजून महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला मिळणार आहेत, प्राप्त होणार आहेत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.